गुन्ह्यातील आरोपी लक्ष्मी उमेश खडतरे, बद्री पवार वय तीस राहणार सोलापूर, उमेश बापू खडतरे वय तीस राहणार सोलापूर, सचिन शिवाजी पवार वय पस्तीस राहणार तांबोळे तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर, दीपा सचिन पवार वय तीस राहणार तांबोळे तालुका मावळ जिल्हा सोलापूर हे विटा पोलीस स्टेशन हद्दीतल्या रेणावी ते विटा जाणाऱ्या रोडवर घाटामध्ये लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं फिर्यादी कौशल्या अधिकराव महाडिक वय बावन्न राहणार नेवरी तालुका खानापूर जिल्हा सांगली यांना सीट बेल्ट बांधण्याच्या गप्पांमध्ये गुंतवून त्यांच्या गळ्यातलं तीस ग्रॅम वजनाचं सोन्याचं गंठण चोरलं होतं. याबाबतची तक्रार विटा पोलीस स्टेशनमध्ये कौशल्या अधिकराव महाडिक यांनी दाखल केली होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार विटा पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी विटा पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातले अंमलदार हे या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस अंमलदार प्रमोद मल्लाप्पा साखरपे आणि संभाजी सोनवणे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हा गुन्हा सोलापूर इथल्या लक्ष्मी खडतरे, उमेश खडतरे, सचिन पवार, दीपा पवार यांनी केलाय. त्या अनुषंगानं लागलीच गुन्हे प्रकटीकरण पथकातले अंमलदार यांनी या आरोपींना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर पोलीस ठाणे इथं आणून त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आहे. हे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी अनेक चोरी आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तसंच आरोपी सचिन शिवाजी पवार आणि दीपा सचिन पवार हे दौंड पोलीस ठाणे जिल्हा पुणे इथं सहा गुन्ह्यात हवे असलेले आरोपी आहेत. आरोपींकडून एकूण पाच लाख बारा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विपुल पाटील, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे विटा पोलीस ठाणे, महिला पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे, उत्तम माळी पोलीस हवालदार दिग्विजय कराळे, पोलीस हवालदार हेमंत तांबे, त्याचबरोबर विकास जाधव, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, महेश संगपाळ, पोलीस कॉन्स्टेबल संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, तसंच श्रीधर बागडी, अजय पाटील, कॅप्टन गुंडवाडे, स्वप्नील नायकवडी.
जय हिंद. अ, पोलीस स्टेशन विटा हद्दीमध्ये अ, रेणावी एस टी स्टँडवर एक फिर्यादी महिला अ, उभी अ, असताना त्यावेळेस इस्टिलो गाडीमध्ये अ, या चार आरोपी, त्याच्यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुष आणि त्यांच्याबरोबर दोन मुलं अशी इस्टिलो गाडीमध्ये तिच्यापाशी येऊन तिला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने गाडीमध्ये बसवले आणि पुढे गेल्यानंतर तिच्या गळ्यातले सोनं काढून अ, रेणावी घाटामध्ये तिला सोडून दिले. अशा पद्धतीचे मोडस असलेला गुन्हा तीन मार्चला आमच्या पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. यापूर्वी बी अशाच पद्धतीचा अ, गुन्हा विटा हद्दीमध्ये आणि आत्ता आत्ता इस्लामपूरच्या हद्दीमध्ये वाटपाडीमध्ये झाल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. या या गुन्ह्यामध्ये सी सी टी व्हीच्या माध्यमाद्वारे व तसेच गोपनीय यंत्रणेद्वारे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge sir, additional S P Ritu Khokar madam व S D P O Vipul Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. हे गुन्ह्यातले आरोपी हे सोलापूर हद्दीतले असून आम्ही त्यांना अटक करण्यात यश आलेलं आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी तीन गुन्ह्यातील तीन गुन्हे शोध त्या तीन गुन्हे प्रकट केलेले आहेत. त्याच्यामध्ये तिन्ही गुन्ह्यामध्ये हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी करण्यात आलेली आहे. जवळपास सेहेचाळीस ग्रॅम आणि एक इस्टिलो गाडी असा पाच लाख बारा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच पद्धतीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या सर्व प्रयत्नामध्ये तपास पथक, पोलीस आमच्या डी बीचे तपास पथक, त्यामध्ये हवालदार उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, विकास जाधव, कॉन्स्टेबल साखरपे, देशमुख, संगपाळ, सोनवणे व जगदाळे आणि याचा तपास P S I Kamble madam यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे. तर या सर्वांनी मेहनत घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणि अशा पद्धतीची टोळी उघडकीस आणण्यास प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.